नमस्कार श्रोते हो, मी गायत्री तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या मराठी राजभाषा विशेष कार्यक्रमात. तुम्ही ट्यून केलं आहे एफ एम बँड एक्क्याण्णव दशांश दोन मीटर आणि ऐकत आहात Radio Deogiri, वारसा लोकसंस्कृतीचा. श्रोते हो, आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषेच्या विकासासाठी महत्त्वाचं योगदान देणारे ज्येष्ठ साहित्यिक वि वा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आजचा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि याच दिवसाचं महत्त्व ओळखून आजच्या आपल्या विशेष कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत सुवाच्य, शुद्ध आणि अचूक मराठी शुद्धलेखनाविषयी प्राध्यापक डॉक्टर नागेश अंकुश सरांकडून. प्राध्यापक नागेश अंकुश सर यांनी मराठी लेखनकला, शुद्ध लेखन तसंच उत्तरपत्रिका लिहावी नेटकी, चला अचूक मराठी शिकूया याविषयीच्या पुस्तकांचं लेखन केलं आहे. त्यांनी मराठी विषयात एम ए पूर्ण केलं असून डॉक्टरेटही मिळवलं आहे. सध्या सर सरस्वती भुवन कला व वाणिज्य महाविद्यालयात मराठी विषयाचं अध्यापनाचं काम करतात. तर सर, आजच्या कार्यक्रमात Radio Deogiri आणि श्रोत्यांच्या वतीने मी तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
सर, सुरुवातीला मला जाणून घ्यायला आवडेल की मराठी भाषेचा आजवरचा प्रवास कसा होता?
सुरुवातीला या आजच्या दिनानिमित्तानं Radio Deogiri वारसा लोकसंस्कृतीचा सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळाच्या वतीने आपण मला निमंत्रित केले त्याबद्दल मी सुरुवातीला मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आपण जी मराठी वापरतो, मग ती बोलण्यात असेल किंवा लिहिण्यामध्ये असेल, या मराठीने आजवर असंख्य अडथळ्यांना पाहिलेलं आहे, अनेक अडसर पार केलेले आहे, अनेक परकीय असे आक्रमणांना तोंड देत खंबीरपणानं ती आपल्यापर्यंत पोचलेली आहे. असंख्य अडचणींना मराठी भाषेने तोंड दिलेलं आहे आणि या सगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या भाषा अभ्यासकांनी, भाषा संशोधकांनी, लेखकांनी या मराठीची वेगवेगळी रूपं आपल्यासमोर ठेवलेली आहे. श्रवण बेळगावचा शिलालेख इथपासून वेगवेगळे शिलालेख असेल, वेगवेगळे ताम्रपट असतील, भुर्जपत्रावर लिहिली जाणारी मराठीची वेगवेगळी रूपं असेल, संतांनी जो लोकजागराचा वसा आणि वारसा जपलेला आहे त्यातनं आपल्यापर्यंत पोचलेली मराठी असेल, पंत तंत वेगवेगळ्या शाहिरी वाङ्मयांनी, कवींनी, संतांच्या अगोदर महानुभाव साहित्यातनं मराठी आपल्यापर्यंत पोचली. लीळाचरित्र, चक्रधर स्वामींनी लीळाचरित्र लिहिली. अशा पद्धतीची ही जी मराठी आहे वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये ती आपल्याला दिसते. आणि म्हणून तिचा जो प्रवास आहे आजवरचा, हा प्रवास अतिशय नेटानं झालेला आहे, प्रगल्भतेनं झालेला आहे, खंबीरपणानं झालेला आहे.
हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की प्राचीन असलेली, जिला उत्तम समृद्ध अशी परंपरा आहे, गौरवशाली परंपरा आहे आणि अनेकांचं मोल यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून तिची जोपासना करणं, तिचं जतन करणं, तिचं स्मरण ठेवणं हा मराठी राजभाषा दिनाचं प्रयोजन आहे, उद्देश आहे असं मला स्वतःला वाटतं. ती आपल्यापर्यंत जी मराठी राजभाषा पोचली ती अगदी इतकी सहज आणि स्वाभाविकरित्या पोचलेली नाही.
हं.
अनेक लेखकांचं त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान राहिलेलं आहे. आणि कुसुमाग्रजांनी तर मराठी भाषेला नवी भाषा दिली.
हं.
त्यांच्या कवितांनी, त्यांच्या वि बा शिरवाडकर म्हणून ज्यांनी वेगवेगळी नाटकं लिहिली, या सगळ्यातनं जी समृद्ध मराठी भाषा होती तिचं वेगळेपण आपल्याला कुसुमाग्रजांच्या समग्र साहित्यामध्ये दिसून येतं.
नक्कीच. सर, वेगळेपण हा शब्द तुम्ही वापरलाच आहे, तर मला जाणून घ्यायला आवडेल की आपल्या या मराठी भाषेचं वेगळेपण इतर भाषांपेक्षा आपल्याला काय सांगता येईल?
आपल्या Radio Deogiri या रेडिओचं जे हे आहे उपशीर्षक ते अतिशय छान आहे, वारसा लोकसंस्कृतीचा.
हं. अगदी.
वारसा म्हणजे ठेवा.
हं.
आणि ही जी लोकसंस्कृती आहे, ही लोकसंस्कृती हाही आपल्या मराठी भाषेचं एक वेगळेपण आहे.
हं.
म्हणजे आपल्याकडे जी भाषा सुरुवातीला एकदम लिहिली गेली नाही, ती अधिक मौखिक परंपरेनं आपल्याकडे ती संवर्धित होत आलेली आहे, चालत आलेली आहे.
चालत आली. हं. हं.
आताही आपण बघतो तर ग्रामीण भागामध्ये अनेक व्यक्तींच्या अनेक गोष्टी मुखोद्गत असतात.
हं.
मौखिक परंपरेने मग ती काही गाणी असतील, उखाणी असतील, ज्या ज्या गोष्टी असतील, हे सगळं आपल्यापर्यंत जे पोचलेलं आहे, हाही ठेवा हे आपल्या मराठी भाषेचं एक वेगळेपण आहे, वैशिष्ट्य आहे.
वेगळेपण आहे. हं.
अजून एक वैशिष्ट्य म्हणजे प्राचीन अशी परंपरा, प्रदीर्घ अशी परंपरा. म्हणजे आता मराठीच्या एखाद्या पाठ्यपुस्तकामध्ये एखादा विद्यार्थी महानुभाव साहित्यातला एखादा पाठ वाचत असेल तर तो पाठ अकराव्या शतकातला, बाराव्या शतकातला आपल्याला दिसतो.
हं. हं.
म्हणजे आपण वाचत असलेलं एखादा घटक किती प्रदीर्घ परंपरेचा आहे याची बहुधा जाणीव नसते.
प्रदीर्घ परंपरा, इतकं वैविध्यपूर्ण आपल्याकडे वाङ्मय आहे. मग ते कवितेंच्या रूपानं आपल्यापर्यंत पोचतंय, कादंबऱ्यांच्या रूपानं आपल्यापर्यंत पोचतंय, प्रवास वर्णन आपल्याकडे समृद्ध प्रवास वर्णन होती. म्हणजे मी काल परवा जे चरित्र वाचत होतो ते महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या पत्नी ज्या होत्या, ज्यांनी आनंदीबाई कर्वेंशी विधवेशी पुनर्विवाह केला, त्यांनी माझे पुराण नावाचं फार सुरेख असं आत्मचरित्र लिहिले.
हं. हं.
आत्मचरित्रांची स्मृतिचित्रापासून आपल्यापर्यंत मोठी परंपरा आपल्याकडे आहे, कादंबऱ्यांची मोठी परंपरा आहे, प्रवास वर्णन या सगळ्या याची मोठी परंपरा आपल्याकडे आहे, ललित गद्यांची मोठी परंपरा आहे.
हं.
इतकं वैविध्यपूर्ण, इतकं शैलीदार, इतकं परिणामकारक वाङ्मय हाही आपल्या मराठी भाषेचे वेगळेपण आहे.
हं, हं.
आपल्याकडे साहित्य संमेलनांची मोठी परंपरा आहे, शंभर वर्षांपेक्षा अधिक परंपरा आहे आणि या परंपरेला ज्यांनी अधिक गतिमान केलं, उज्ज्वल केलं, असे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ते आपले भाषाविषयक चिंतन या निमित्तानं मांडत असतात.
बरोबर. हं.
साहित्य संमेलन आपल्याकडे वाक्प्रचार आहे, म्हणी आहेत की जे अनेक शब्दांमध्ये जे आपल्याला सांगता येत नाही त्याचं काम एखादा वाक्प्रचार करून जातो.
हं. हं. बरोबर.
उदाहरणार्थ पळसाला पानं तीनच, सगळीकडे सारखी असणारी परिस्थिती आपल्याला दाखवायची असेल तर आपण या म्हणीचा वापर करतो. वाक्प्रचार आहे, म्हणी आहेत. इतकं समृद्ध व्याकरणाची मोठी परंपरा आहे आपल्याकडे. पाणिनी आपल्याकडे होऊन गेले, दोन हजार वर्षांपूर्वीचं मोठं व्याकरणाची परंपरा आपल्याला आहे. पाणिनी म्हणजे आपल्या भारतीय व्याकरण परंपरेतले नोम चॉमस्की असं त्यांना म्हणता येईल, की जे नोम चॉमस्की संपूर्ण जगभरामध्ये भाषा क्षेत्रामध्ये ओळखले जातात.
हं.
अलीकडे इंग्रजी व्याकरणाची परंपरा तर ते अलीकडे दिसते तुम्हाला, परंतु भारतीय व्याकरणाची जी परंपरा आहे ती परंपरा फार मोठी परंपरा आहे.
हं.
दुसरं वैशिष्ट्य आपल्याला असं सांगता येईल की आपल्याकडे संतांचं मोठं वाङ्मय आहे, की ज्या संतांच्या वाङ्मयामधून संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, संत कवयित्रीने आपल्यापर्यंत जे सगळं पोहोचवलेलं आहे.
हं.
साने गुरुजींसारखे लेखक आपल्याकडे झाले. म्हणजे मराठीतली सुंदर भाषा कशी वापरावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे साने गुरुजी.
हं.
बघा किती वेगवेगळं वैशिष्ट्यपूर्ण लेखन करतात वेगवेगळे लेखक आणि ते आपल्यापर्यंत पोहोचतं. आपल्याला मराठी भाषा एकच जरी वाटत असली तरी तिचे रूपे अनेक आहेत. म्हणजे कुसुमाग्रज जेव्हा कविता लिहितात काणा नावाची, त्यात त्यातली वेगळी भाषा लक्षात येते आपल्या.
हं.
मंगेश पाडगावकर जेव्हा प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, तेव्हा असं लिहितात, त्यातनं वेगळी भाषा आपल्यापर्यंत पोहोचते.
<chuckles> अगदी.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, विंदा करंदीकरांची कवितेची भाषा वेगळ्या पद्धतीची. अशी ही विपुल श्रीमंती असणारी आपली ही जी भाषा आहे, तिचं हे वैविध्य आहे, तिचं वैशिष्ट्य आहे, तिचं हे वेगळेपण आहे, हे आपल्या विद्यार्थ्यांनी हे लक्षात घेतलं तर त्या भाषेची त्या भाषेचं गोडवा अधिक उंचावू शकेल, वाढेल.
वाढेल. बरोबर. सर, शुद्ध लेखनाची आवश्यकता काय आहे? आजकाल आपण पाहतो की शुद्ध लेखनामध्ये बरो बऱ्यापैकी युवक म्हणजे खूप मागे पडताय, इंग्रजीचा कल वाढत चाललाय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप छान प्रश्न विचारलाय तुम्ही. बघा, आपण आपण नेहमी असं म्हणतो की आपल्या मराठीचा जागर केला पाहिजे, मराठीचं संवर्धन केलं पाहिजे, तिची जपणूक केली पाहिजे आणि तिची इतकी समृद्ध विपुल मोठी परंपरा आपण सातत्यानं सांगत असतो, ऐकत असतो.
हं. हं.
मला स्वतःला असं वाटतं की भाषा जपणुकीची सुरुवात आपल्या चांगल्या लिहिण्यापासून होते.
हं. हं.
म्हणजे आपण हाताने जेव्हा लिहितो त्याला हस्ताक्षर असं म्हणतो, पण ते लिहिल्यानंतर त्यामध्ये काना असतो, वेलांटी असते, उकार असतात.
हं.
उदाहरणार्थ Radio Deogiri, देवगिरी शब्द आहे बघा.
मात्रा असतात. हं. बरोबर.
देवगिरी शब्द आहे, त्याचा उच्चार आपण देवगिरी असं करतो आणि त्यामुळे मग ग ला जी वेलांटी आहे ती पहिली असते आणि मराठी शब्दांमध्ये शेवटची वेलांटी नेहमी दीर्घ असते, त्यामुळे मग देवगिरी रला ही दुसरी वेलांटी आहे.
पहिली आहे. हं.
आता रेडिओ असा शब्द आहे बघा, हा इंग्रजी शब्द आहे रेडिओ.
हो.
आता दोन दीर्घ उकार केव्हाही एकत्र येत नाही, दोन दीर्घ वेलांट्या केव्हाही मराठीमध्ये एकत्र येत नाही. उदाहरणार्थ थालीपीठ शब्द सोडला तर बाकी कुठेही दोन दीर्घ वेलांट्या एकत्र येत नाही. मग त्यासाठी अपवाद आहे भीती, रीती, किती, कीर्ती.
<chuckles> हं.
हां, तर हे मला असं वाटतं की आपल्या आपण जेव्हा चांगलं लिहितो, चांगलं म्हणजे निर्दोष, चांगलं म्हणजे अचूक, चांगलं म्हणजे बिनचूक, चांगलं म्हणजे व्याकरणांनी व्याकरणाने काही नियम ठरवलेले आहेत, लेखनविषयक काही नियम आहेत, त्या नियमांना धरून जेव्हा आपण लिहितो.
हं.
उदाहरणार्थ सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळ, तो जो अनुस्वार आहे तो म वर बरोबर आहे.
हं. हो.
एकात्म लिहिताना अर्ध त येतं आणि पुढे म पूर्ण येतं. महिला शब्द लिहिताना ला काणा आहे, त्यामुळे त्याच्या आधीची वेलांटी ही नेहमी पहिली येते. आता फुले शब्द आहे, हे आडनाव आहे, त्यामुळे शेवटी मात्रा आला आणि त्याच्या अगोदर येणारा जो उकार आहे तो ऱ्हस्व आलेला आहे.
हं.
तर अशा रीतीनं हे सगळे शब्द बारकाईनं वाचून मला स्वतःला जेव्हा मी मराठी लिहितो तेव्हा मला स्वतःला त्यातला अचूकता, त्यातली अचूकता, त्यातला निर्दोषपणा हे मला स्वतःला लक्षात आलं पाहिजे.
हं.
आता अमानवी बुद्धिमत्तेच्या काळामध्ये आपण वावरतो आहोत, ए आयचं युग आहे.
हो, ए आय. हं.
म्हणजे आपण कितीही तंत्रकुशल आणि तंत्रांवर हुकूमत जरी भावी काळामध्ये गाजवत असलो तरीही आपली काही मूल्य असतात भाषेची म्हणून, पायाभूत गोष्टी असते भाषेची म्हणून, प्राथमिक गोष्ट असते, तर ती असते चांगलं लिहिता येणं.
हं. हं.
मला असं वाटतं की कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही असाल, कुठलीही शाखा म्हणजे फॅकल्टीमध्ये तुम्ही शिकत असाल,
हं.
तरीही मातृभाषा म्हणून मराठीचं जतन आणि संवर्धन करायचं असेल तर सगळ्या स्तरातल्या सगळ्या व्यक्तींनी चांगलं लिहिण्याचा संकल्प केला पाहिजे. म्हणजे अरुण फडके असं नेहमी म्हणत की शुद्धलेखन हा आग्रह न राहता ती सवय झाली पाहिजे आणि ही सवय झाली पाहिजे यासाठी भाषा दिनाचा हा सगळा समारंभ असतो आणि उद्देश त्याचा हाच असतो.
हं. अगदीच. सर, अ, शुद्ध लेखनाविषयी तुम्ही सांगितलं, पण या मराठी भाषेचं नेमकं महत्त्व काय आहे?
आता खरं म्हणजे मातृभाषा म्हणजे आईकडून मिळालेली भाषा, मातृ म्हणजे आई, आणि आपल्याकडे मराठीमध्ये अनेक शब्द संस्कृतमधनं आलेले आहेत.
बरोबर. हं.
उदाहरणार्थ पितृ, त्याचं वडील झाले, मातृ त्यापासनं आई असा शब्द झाला.
माता, आई. हं.
एकतर आपण ज्या राज्यामध्ये राहतो त्या राज्याची ही मातृभाषा म्हणजे राजभाषा आहे. जवळपास बारा कोटींपेक्षा अधिक लोक आपल्याकडे मराठी बोलतात.
हं.
आता अमराठी लोक सुद्धा मराठी बोलतात.
हो.
अनेक परदेशी संशोधकांना सुद्धा मराठी उत्तम येतं. म्हणजे संत एकनाथांच्या साहित्यावरती संशोधन करणारे अनेक परदेशी संशोधक
मराठी बोलतात.
उत्तम मराठी बोलतात. अनेक इंग्रजी अधिकारी ज्यांनी आपल्याकडे व्याकरणाच्या संदर्भामध्ये कामं करून घेतली त्या अनेक इंग्रजी अधिकाऱ्यांना मराठी उत्तम बोलता येत होतं. त्यांनी तसे प्रयत्न केले.
हं. हं.
म्हणजे अर्थात आपण असं नेहमी म्हणतो की इंग्रजीचं जे काही व्याकरण आहे ते इंग्रजांनी लिहिले, पण त्यांनी इंग्रजी म्हणजे मराठीतलं व्याकरण लिहून घेतलं. ते लिहिण्याचं काम आपल्याकडच्या विश्वनाथ पंडित असेल किंवा वेगवेगळ्या त्यावेळच्या भाषा अभ्यासकांनी केलेलं आहे.
हं.
आता त्याचं महत्त्व काय, तर ही आहे आपली मातृभाषा जी आपल्या आपल्याला आपल्या वारसा हक्कानं मिळालेली आहे, आपल्या आईकडनं मिळालेली आहे, आपल्या राज्याची ती भाषा आहे.
बरोबर.
तिचं मोल आणि महत्त्व काय, तर ती आपल्या भावविश्वाशी निगडीत असते.
हं.
आपलं संपूर्ण आयुष्य ती व्यापून राहते. आपल्याला चांगलं त्यामध्ये व्यक्त होता येतं ते आपल्या मातृभाषेतनं.
बरोबर.
म्हणजे आता हीच मुलाखत जर इंग्रजीमध्ये घेतली असती तर माझी जरा थोडीशी अडचण झाली असती, कारण माझं मूळ मराठी असल्यामुळे मी तो न्याय देऊ शकलो नसतो.
<chuckles> <chuckles> बरोबर.
ती पण एक भाषा आहे.
हं.
हिंदी सुद्धा आपली दुसरी भाषाच आहे, जिला आपण द्वितीय भाषा म्हणतो.
हं. राष्ट्रभाषा. हं.
आपण आता राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार बहुभाषिकतेकडे प्रवास करतो आहोत, पण तरीही या सगळ्या काळा कालखंडामध्ये आपण आपल्या मातृभाषेचं जतन केलं पाहिजे.
हं.
मातृभाषेचं महत्त्व सांगायचं म्हणजे आपल्याला त्या भाषेमध्ये चांगलं आकलन होतं.
हो. लहानपणापासून आपण हं.
ती भाषा लहानपणापासून आपल्या ती भावविश्वाशी निगडीत असते, आपल्या आयुष्याचा भाग असते.
हं.
आपल्या सगळ्या भावना, आनंदासह दुःखाच्या सगळ्या छटा आपण आपल्या भाषेतनं व्यक्त करत असतो.
व्यक्त करतो.
दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे सगळे विचार असतात ते आपल्याला मातृभाषेतनं चांगल्या रीतीने व्यक्त करता येतात.
हं.
म्हणजे मुलांच्या शिक्षणाचं माध्यम कोणतं असावं तर अनेक शिक्षण तज्ज्ञांनी मातृभाषा आवर्जूनच नोंदवलेली आहे.
हं.
मातृभाषेतनं आपण आपले विचार परिणामकारकरित्या, प्रभावीरित्या, अचूक, नेमकेपणानं व्यक्त करू शकतो.
हं.
आणि म्हणूनच ती ज्ञानाची भाषा होण्यासाठी सुद्धा प्रयत्नांची गरज आहे. ती आपल्या हृदयाची भाषा आहे, म्हणजे ती आपली स्वतःची एक वेगळी अशी भाषा आहे की ज्या भाषेतनं आपल्याला जरा सोयीचं वाटतं.
हं. सर, भाषेचं महत्त्व तुम्ही सांगितलं, पण अ, व्याकरण आणि भाषेची आवड कशी निर्माण करता येईल किंवा आजकालच्या अ, युवकांमध्ये त्याची गोडी कशी निर्माण करता येईल याबद्दल काय सांगाल?
खूप छान प्रश्न विचारला आहे. खरं म्हणजे ना, मी जन्मतःच काही वरदान घेऊन आलेलो असतो.
<chuckles>
त्यातलं एक वरदान म्हणजे भाषा.
हं.
म्हणजे अगदी बाळाचा जन्म झाल्याबरोबर काही त्याला कुठली पुस्तकं वगैरे काही नसतात, पण तो अगदी रडतो, ते बाळ रडतं, त्याला आर्टन स्वर असं म्हणायचं.
हं.
म्हणजे जन्मताच बाळ श्रवणाचं कौशल्य घेऊन येतं, ऐकण्याचं कौशल्य घेऊन येतं, बोलण्याचं कौशल्य घेऊन येतं.
अगदी.
कौशल्य असं म्हणण्यापेक्षा क्षमता घेऊन येतं.
हं.
ती क्षमता आपल्याकडे उपजतच असते.
हं.
मग हळूहळू पुढे एकदम व्याकरण शिकत नाही ते, पण भाषा शिकतं.
हं.
त्याला बोलता येतं, त्याला लिहिता येतं. पण चांगलं लिहिता येण्यासाठी, चांगलं बोलता येण्यासाठी व्याकरणाची आवश्यकता असते.
हं.
भाषेची शिस्त सांभाळायची असेल तर व्याकरणाची आवश्यकता असते. भाषेची रचना समजून घ्यायची असेल तर व्याकरणाची आवश्यकता असते. भाषा नीटनेटकी कशी वापरायची, परिणामकारकरित्या कशी वापरायची, त्या दोन शब्दांमधलं नातं काय असतं ते समजून घेण्यासाठी आपल्याला व्याकरण शिकायचं असतं. ती भाषेची एक शिस्त असते आणि ती शिस्त जर आपण शिकलो, उदाहरणार्थ आपण गाडी चालवायला शिकतो तर तीन दिवे लागले की आपण थांबतो.
हं. हं.
ती वाहन वाहतुकीची शिस्त आहे. आपण एखाद्या महाविद्यालयामध्ये जातो तर तिथे ओळखपत्र आपण बाळगतोच.
दाखवावं लागतं. हो.
आपण परीक्षा देतो तर त्या त्या तिथे काहीतरी ओळखपत्र आपल्याला लागतं.
Hall ticket. हं. हो.
म्हणजे त्या त्या ठिकाणची जी शिस्त असते ती आपण पाळतो.
हं. हं.
मग भाषेची शिस्त का नाही पाळायची आपण? दोन आणि दोन पाच होत नाही, चारच होतात.
तिथला काटेकोरपणा आपल्याला चालतो. तर मला असं वाटतं की आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये वावरत असलो तरी सुद्धा व्याकरणाची आवश्यकता असते आणि त्यामुळे भाषा नीटनेटकी येते.
हं.
म्हणजे जवळपास सगळ्याच लेखकांनी भाषेचा अभ्यास केलेला असतो, व्याकरणाचा अभ्यास केलेला असतो.
हं.
काहींना हे न करताही उपजत येतं. म्हणजे उदाहरणार्थ बहिणाबाईंची कविता आहे, ते उपजतच त्यांना आहे.
हं.
नारायण सुर्वे खरं म्हणजे कमी शिकलेले होते, पण उत्तम दर्जाचं साहित्य त्यांनी निर्माण केलं. संतांचं बघा, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये जवळपास सुमारे पंधरा हजार तरी शब्द वापरलेले असतील. म्हणजे भाषेवरचं चांगलं प्रभुत्व केव्हा येईल? जेव्हा शब्द भांडार चांगला असेल तेव्हा. आणि हे शब्द भांडार वाढवण्यासाठीची प्रेरणा आपल्याला व्याकरण देतं.
अगदीच. व्याकरणात.
शब्दकोश, आपल्याकडे चारशे शब्दकोश आहेत.
हं.
शब्दकोश काय करतं तुम्हाला? शब्दाचं नेमकं रूप दाखवतं. शब्द कसा वापरायचा, त्याच्या छटा हा कुठे वापरायचा, कसा वापरायचा, एका शब्दाचे समानार्थी शब्द कसे होतात.
कुठे वापरायचा? हं.
म्हणजे आता आनंद आहे तर मला आनंद वापरायचा का प्रसन्न आहे असं वापरायचं?
हं.
मी आता खूप छान आनंदी आहे. आपल्याला सगळीकडे आपण छान वापरतो, पण छानपेक्षा वेगवेगळे शब्द असतात आपल्याकडे.
<chuckles> हो.
मला अतिशय आनंद वाटला, मला अतिशय प्रसन्न वाटलं, हां मी अतिशय अनुकूल आहे, अशा वेगवेगळ्या छटा जेव्हा वापरायच्या तेव्हा याचं दिग्दर्शन करण्याचं काम आपल्याला कोश करतं, शब्दकोश करतात.
हं. हं. व्याकरण. हं.
आणि हे सगळं समृद्ध वाङ्मय आपल्याकडे, त्याचा वापर आपण जाणीवपूर्वक केला पाहिजे.
सर, गेली वीस वर्ष झाली तुम्ही भाषा अभ्यासक म्हणून काम करताय आणि तुमचं लेखन ही आहे बऱ्याच अ, वेगवेगळ्या विषयांमध्ये. तर अ, त्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे मला दहावीला अतिशय कमी गुण आहेत मराठीला, कारण गंमत अशी व्हायची की समजा गणिताचे शिक्षक वर्गमूळ शिकवत असतील तर ते शिकवत असत वर्गमूळ, पण मी त्या वर्गमुळातल्या शब्दांच्या वेलांटीकडे आणि उकाराकडे लक्ष द्यायचं.
हं. हं. <chuckles>
वर्गमूळ त्यांनी तो एकत्र शब्द लिहिलाय की जोडून लिहिलाय की तोडून लिहिलाय की त्यामध्ये संयोग चिन्ह दिलंय.
हं.
वर्गमूळ लिहिताना त्याचा जो रफार आहे तो बरोबर ग वर दिलाय की कुठे दिलाय.
हं.
मूळ लिहिताना मग चौकार दीर्घ दिलाय की ऱ्हस्व दिलाय. म्हणजे मी नागरिक शास्त्र शिकत असताना नागरिक शब्दाकडे माझं लक्ष जायचं.
हं.
म्हणजे मला असं वाटतं की सातवीपर्यंत सुदैवानं चांगले शिक्षक मिळाले, पुढे दहावीपर्यंत चांगले शिक्षक मिळाले. भाषेकडे थोडंसं मी आकृष्ट झालेलो होतो, पण खरा अभ्यास तो बी ए नंतर मला असं वाटतं की इथल्या छत्रपती संभाजीनगरच्या साहित्यिक वातावरणामध्ये ज्यांची नावं मला आवर्जून घेता येऊ शकेल त्या यास्मीन शेख, अरुण फडके, डॉक्टर सुधीर रसाळ सर, न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर सर, ज्या संस्थेमध्ये मी काम करतो ती सरस्वती भुवन शिक्षण संस्था, जी शिक्षकांना नेहमीच अनुकूल असं शैक्षणिक वातावरण निर्माण करून देत आलेली आहे.
हं. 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 हं.
Doctor Satish Barve, doctor Keshav Tupe sir, doctor Dasu Vaidya sir या सगळ्यांचा माझ्या जडणघडणीमध्ये अतिशय महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. शिक्षण विभाग.
हं.
आता इकडे वळण्याचं कारण म्हणजे मी बी एला मराठी घेतलेलंच होतं.
हं.
पुढे पदव्युत्तरचाही विषय तोच होता.
हं.
त्यामुळे स्वतःला भाषेची आवड असल्यामुळे जिथे कुठे जाईल तिथे तिथे भाषेच्या संदर्भातलं कुठे काम आहे तर असा सगळा छंद निर्माण झाला आणि त्यातनं मग वेगवेगळी पुस्तकं. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की मी स्वतः घरी वैयक्तिक माझं स्वतःचं ग्रंथालय केलेलं आहे.
बापरे! हं.
अडीच तीन हजार पुस्तकं असतील.
हं.
म्हणजे आता या महिन्यात आलेलं भाषेचं पुस्तक कुठलं तर तेही मी घेतलेलं असतं. उदाहरणार्थ साधना प्रकाशनाने नीती बडवेंची तीन पुस्तकं सुंदर संपादित केली.
हं. हं.
त्याच्या मागे याच वर्षात आलेलं राजाराम शास्त्री भागवतांचं भाषा विषयावरचं पुस्तक मी घेतलं. मला असं वाटतं की हा व्याकरणाचा अभ्यास उपजत होत गेला. काही वेळेला विद्यार्थ्यांना मला चांगलं व्याकरण शिकवायचं आहे.
हं.
म्हणजे आपण जर बघितलं तर मागे भाषा अभ्यासकांनी जो काही भाषेचा अभ्यास केलेला आहे त्यामध्ये सुद्धा हेच कारण होतं की आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं मराठी शिकवण्यासाठी त्या भाषा अभ्यासकांनी, शिक्षकांनी व्याकरणाचा अभ्यास केला आणि विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता ते भाषा अभ्यासक म्हणून आपल्याला परिचित झाले.
आपल्यालाही शिकावं लागतं. <chuckles>
तर मला असं वाटतं की आपला जो विषय असतो त्या विषयामध्ये प्रचंड आवड असते आपल्याला आणि त्या आवडीपोटी आपण या सगळ्या गोष्टी करत राहतो. ही आवड निर्माण होण्याचं कारण म्हणजे माझे वडील आज हयात नाही, परंतु त्यांचं संस्कृत चांगलं होतं आणि आपण भाषेवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे हे ते लक्षात आवर्जून सांगायचे.
हं. हं, हं.
म्हणजे लहानपणी एखादा मंगलाष्टक म्हणताना त्या मंगलाष्टक जर चुकलं ना तर वडील घरी येऊन मंगलाष्टकाच्या पुस्तकातून सांगायचे की हे बघ, हे चुकलं, हे राहून गेलं, याचा उच्चार बरोबर झाला नाही.
हं. हं, की हे, हे चुकलं. हं. <chuckles>
तर ह्या सगळ्या अनेक गोष्टींमुळे मला असं वाटतं की भाषा विषय आवडीचा झाला असेल आणि आताही मला त्यामध्ये अभ्यास करायला नक्की आवडतं.
सर, तुमचं एक पुस्तक आहे उत्तरपत्रिका लिहावी नेटकी आणि सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षाही आता नुकत्या दहावीच्या तर सुरूच होणार आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना थोडंसं काय मार्गदर्शन करता येईल?
खरं म्हणजे लेखन हे एक कौशल्य आहे आणि ती एक कला पण आहे.
हं.
तिची साधना ही निरंतर लागते, अव्याहत लागते, कायम लागते.
हं, हं.
पण आत्ता काय गरजेचं आहे?
हं.
विद्यार्थ्यांनी परीक्षा सुरू होण्यापूर्वी लेखनाचा सराव करणं गरजेचं आहे.
हं.
कंटाळा न करता. वाचायला आपल्याला कंटाळा येत नाही, पण लिहायला कंटाळा लागतो.
कंटाळा येतो.
का?
<chuckles>
कारण लिहिताना आपले स्नायू त्यांना काम लागतं, एका जागी बसावं लागतं, एका स्थितीमध्ये बसावं लागतं आणि मग त्याचा कंटाळा असतो मुळामध्ये.
हं. हं.
तो कंटाळा न करता अधिकाधिक लेखनाचा सराव करणं, जे वाचलेलं आहे त्याची उजळणी करणं, मनन करणं, चिंतन करणं, जो भाग मला कठीण वाटतो तो पुन्हा पुन्हा लिहून काढणं, स्वतःवरती आत्मविश्वास ठेवणं हा खूप महत्त्वाचा भाग आहे.
हं. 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 हं.
अनामिक भीती असते, ती भीती दूर करणं.
खरं म्हणजे उत्तरपत्रिका जेव्हा विद्यार्थी लिहितो आणि परीक्षक जेव्हा तपासतात तेव्हा ती उत्तरपत्रिका म्हणजे एक साधन असतं.
हं. हं.
म्हणजे विद्यार्थ्यांनी वर्षभर जे काही वाचलेलं असतं त्या सगळ्यांची चाचपणी त्या उत्तरपत्रिकेतनं होत असते.
बरोबर.
म्हणजे त्याचं अक्षर वाचनीय आहे का, त्यांनी छान नेमकं उत्तर लिहिलंय का.
हं. हं.
बरेचदा असं होतं की आपल्याला प्रश्न विचारला असेल तर त्या प्रश्नांमध्ये काही शब्द असतात, ते शब्द आपल्याला लवकर लक्षात येत नाही.
हं. हं. किंवा खाडाखोड केलेली असते.
उदाहरणार्थ हां, मग त्या प्रश्नांमध्ये जे शब्द असतात ते शब्द लक्षात घ्यायला पाहिजे आपण.
हं.
उदाहरणार्थ वैशिष्ट्य लिहा म्हणजे काय, वेगळेपण लिहा म्हणजे काय, मध्यवर्ती कल्पना स्पष्ट करा म्हणजे काय, रसग्रहण करा म्हणजे काय, हे सगळं आपल्याला शब्द लक्षात घ्यायला पाहिजे.
हं. हं. हं.
विरामचिन्हांचा वापर विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. अधोरेखा म्हणजे अंडरलाईन करणं वेगवेगळ्या शब्दांना, स्वतःवरती विश्वास ठेवणं, स्वमताचे जे प्रश्न असतात त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या स्वतःच्या मतांना वाव असतो, संधी असते तिथे, त्यांचा दृष्टिकोन, त्यांचा अवांतर वाचन हे सगळं त्या उत्तरपत्रिकेमध्ये पाहिलं जातं.
हं, हं. हं, हं.
आणि विद्यार्थ्याचं प्रतिनिधित्व आपली उत्तरपत्रिका करत असते.
तर पत्रिका करते.
कारण उत्तरपत्रिका म्हणजे त्याचं जे काही ज्ञान आहे किंवा त्यांनी जे काही मिळवलेलं आहे त्याचं ती चाचपणी करण्याचं ते साधन असतं. आणि विद्यार्थ्याच्या ज्या क्षमता असतात त्यांनी पूर्ण वापरलेल्या कौशल्य असतं ते सगळं ते त्याची चाचपणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून होत असते.
हं. हं, हं. हं.
त्यामुळे मातृभाषेमधून ज्या ज्या विषयांच्या उत्तरपत्रिका आपल्याला लिहायच्या आहेत त्या अतिशय अचूक कशा असतील, नेमक्या कशा असतील, वाचनी कशा असतील, लेखन नियमानुसार त्या त्याची काळजी कशी घेतलेली असेल, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं.
हं. हं.
आणि व्याकरणविषयक जे घटक आहेत त्यावर अधिक भर द्यायला हवा, कारण ते बऱ्याचदा असं होतं की उजळणी नसेल तर मग ते कदाचित विस्मरणामध्ये जाण्याची शक्यता असते जाण्याची.
हं. बरोबर. सर, आपण वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केली, शुद्ध लेखन, भाषेचं महत्त्व. तर अ, आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. मात्र जाता-जाता मला तुमच्या आवडीची एखादी तुम्ही कविता आमच्या श्रोत्यांसाठी सादर केली तर अ, नक्कीच ऐकायला आवडेल.
खूप छान. मला अगदी शालेय वयापासून जी कविता आवडत आलेली आहे आताही त्या आवडीची काही तीव्रता कमी झालेली नाही.
हं. <chuckles>
ती कविता आहे कुसुमाग्रजांची कणा नावाची कविता आहे, अतिशय वाचकप्रिय ठरलेली आहे.
हं. आवडीची.
तर ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून.
माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळ ही संस्था अनेक उद्बोधक असे उपक्रम राबवत आलेली आहे.
हं, हं, हं.
अनेक वैविध्यपूर्ण अशा सेवांमध्ये सातत्यानं अग्रेसर आणि अग्रगण्य राहत आलेली आहे.
हं.
या मंडळाच्या वतीने संचलित असलेल्या Radio Deogiri यांच्या वतीने मला आज आपण आमंत्रित केलं, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो.
तुम्ही पण इथे आलात, आम्हाला तुमचा वेळ दिला आणि खूप छान मार्गदर्शन केलं आणि भाषेविषयी एवढी छान माहिती दिलीत, त्याबद्दल Radio Deogiri आणि श्रोत्यांच्या वतीने मी आपली आभारी आहे.
लोकसहभाग, लोकविश्वास.
Radio Deogiri एक्क्याण्णव दशांश दोन.
Radio Deogiri एक्क्याण्णव दशांश दोन.
हो वारसा लोकसंस्कृतीचा.
लोकसंस्कृतीचा.
हे.